अजून सुद्धा गेल्या वर्षीचा पीक विमा या सरकारनं दिला नाही. 31 तारखेला देतो, 15 तारखेला देतो, पुढच्या महिन्यात देतो. आम्हाला काय भीक द्यायला का? त्या कंपनीवर कारवाई का करत नाही? आमचं म्हणणं आहे की सरकारचे त्या कंपनीसोबत लागी बांधे येतं म्हणून सरकार त्या कंपनीवर गुन्हे दाखल करत नाही.
भरण काय सर झालं गुन्हे दाखल.
आणि आम्ही रास्ता रोको करायचा नाही तर काय करायचं?
एक रुपया साहेब, एक
आम्ही काय पाकिस्तानात राहतो का? आम्ही महाराष्ट्रात राहतो, या महाराष्ट्र सरकारलाच मागणार आहे ना भाव.
सरकार काय करू माहिती का?
कुणाला मागायचा?
एक रुपया विमा टाकू राहिलं, 1 रुपया.
अमेरिकेच्या अध्यक्षाला भाव मागणार आहे का आम्ही? लाजा वाटायला पाहिजे या सरकारला.
2 हेक्टर बदलले, 1 रुपया विमा टाकू राहिलं.
शेतकऱ्याच्या भरोश्यावर जाऊन बसतात मंत्रालयामध्ये आणि शेतकऱ्याची काळजी त्यांना नाही.
लाडके बहीण करता काय आले? लाडके बहीण 1,500 रुपये देता काय तुम्ही?
सोयाबीनला भाव नाही, कपाशीला भाव नाही, ढगफुटीचे पंचनामे झाले नाही.
देऊ नका ना, काही करून नाही आम्हाला.
आमचं म्हणणं आहे की बा नुकसान भरपाई मिळाली नाही, अतिवृष्टीची नुकसान भरपाई मिळाली. हे काम शेतकऱ्याचे, शेतकऱ्यांनी जबाबदारी घेतली पाहिजे. शेतकरी सरकार हे अपयशी आहे म्हणून येणाऱ्या काळामध्ये शेतकरी धडा सुखश्वास राहणार नाहीत राज्य सरकारनं.
शेतकरी शेतमजूर एकजुटीचा, शेतकरी शेतमजूर एकजुटीचा.
आणि तुम्ही सुद्धा शेतकऱ्याचे पोर आहे साहेब. प्रत्येकाच्या ताटातला घास हा शेतकऱ्याच्या कष्टाचा घास येतो, प्रत्येकाच्या ताटातला घास शेतकऱ्याच्या कष्टाचा आहे. म्हणून हे आंदोलन झालं पाहिजे. तुम्ही पण सहकार्य करा, तुम्ही पण शेतकऱ्याचेच पोर आहे, नोकरीवर असले तरी पण आमचं म्हणणं आहे की हे आमचा आवाज फक्त शेतकऱ्याचा आवाज सरकारपर्यंत गेला पाहिजे, एवढीच आमची भावना आहे.
दादा, खाली बसलेले एक 5-10 लोक सोडून, दादा, फक्त खाली बसून एक 5-10 लोक आहेत, बाकी 80% लोक शेतकऱ्याच्या पुढचे आहे.
मी सगळे शेतकऱ्याच्या पिकवलेलं अन्न खातात
त्यांनाही थोडी जाण असायला पाहिजे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
सगळेच आहेत ना, सगळे शेतकऱ्याचे
आणि आमचं म्हणणं काय
आणि
आहेत ना.
की हे कुठल्या पक्षाचं आंदोलन नाही.
त्यामुळं सगळ्यांनी सहकार्य करावं, जेणेकरून सगळ्यात.
आणि गावागावात सगळ्या महाराष्ट्रभर काल सगळ्या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात दिले, एकाही जिल्हाधिकाऱ्यांना राज्य शासनाला कळवलं नाही. अहो, राज्य शासनाला कळवायला पाहिजे की ते आंदोलन 3 दिवसापासून रविकांत तुपकर साहेब तिथं अन्नत्याग आंदोलन करून राहिले. आमचं म्हणणं आहे की त्याची तब्येत खराब झाली तरी राज्य सरकार दखल घेत नाही, त्याच्यामध्ये राजकारण करून राहिलं की काय तर रविकांत तुपकरांना श्रेय भेटल. अरे आमचं म्हणणं आहे की तुम्ही पैसे टाका, आम्ही आंदोलन करत नाही ना. तुम्ही गेल्या वर्षीचा पीक विमा अजून दिला नाही शेतकऱ्याला, नुकसान भरपाईची मदत दिली नाही. ढगफुटीमुळे मेहकर तालुक्यामध्ये पारखेडमध्ये तिथं पाऊस पडला, लोणारमध्ये ढगफुटी झाली, तिकडे चिखलीमध्ये ते धरणाचे गेट उघडून नुकसान भरपाई झाली येळगाव धरणाचे, त्याचे पंचनामा झाले नाही. पैनगंगा नदीच्या बाजूच्या सगळ्या शेतकऱ्याचे सगळे पिकं वाहून गेले, सगळ्या पिकाची पूर्णपणे नासाडी झालेली आहे. आणि जिल्हाधिकारी नुकसानाचे पंचनामे करत नाहीत, सरकार पंचनाम्याचे आदेश देत नाही. आमचं म्हणणं काय की सोयाबीनला भाव द्या, कर्जमुक्ती द्या, कपाशीला भाव नाही, पीक म्हणजे.
आज 3 दिवस झाले माननीय रविकांत तुपकर साहेब उपोषणाला.